ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ मनीषा भास्कर अभ्यंकर, महाराष्ट्र, मिरज 416410. अध्याय 11वा, विश्वरूप दर्शन योग. अर्जुनाचं श्रीकृष्ण स्तवन भाग 9वा. ओव्या आहेत 561 ते 566 आणि गीतेचा श्लोक आहे 43वा. अर्जुन श्रीकृष्णांचा महिमा गात आहे.
श्लोक 43वा. पितासि लोकस्य चराचरस्य त्वमस्य पूज्यश्च गुरुर्गरीयान् न त्वत्समोऽस्त्यभ्यधिकः कुतोऽन्यो लोकत्रयेऽप्यप्रतिम प्रभाव. या चराचर जगाचा तू पिता आहेस, अत्यंत पूज्य व आद्य असा गुरु आहेस. हे अप्रतिम प्रभावा म्हणजे ज्याच्या प्रभावाशी तुलना करण्याला योग्य असा दुसऱ्या कोणाचाही प्रभाव नाही, अशा स्वर्ग, मृत्यू व पाताळ या तिन्ही लोकांमध्ये देखील तुझ्यासारखा दुसरा कोणीही नाही. मग तुझ्याहून अधिक कुठून असणार?
जी जाणीतले मियासाचे महिमान आता देवाचे, जे देव होय चराचराचे जन्मस्थान.
महाराज, खरोखर आता मी तुझे महात्म्य जाणले. हे परमात्मा, तू या स्थावर जंगमात्मक जगाचे उत्पत्ती स्थान आहेस.
हरिहरादी समस्त देवा तू परमदेवता, वेदातेही पढविता आदी गुरु तू.
देवा, विष्णू, शंकर इत्यादी दैवतांचा तू श्रेष्ठ देव आहेस व वेदांनाही शहाणपणा शिकवणारा मूळ गुरु तू आहेस.
गंभीर तू श्रीराम नामा भूतैक समा, सकळ गुणी अप्रतिमा अद्वितीय.
हे श्रीकृष्णा, तू फार गंभीर अंतःकरणाचा आहेस व तू सर्व प्राण्यांशी सारखा आहेस. तू सर्व गुणांमध्ये बिनजोड आहेस व तुझ्यासारखे दुसरे कोणीही नाही.
तुझसी नाही सरिसे हे प्रतिपादनाची कायसे, तुवा जाले नि आकाशे सामाविले जग.
तुझ्या बरोबरीचे कोणी नाही हे सांगावयास कशाला पाहिजे? तुझ्यापासून झालेल्या आकाशात हे सर्व जग सामावलेले आहे.
तया तुझे नि पाडे दुजे, ऐसे बोलताची लाजिजे, तेथ अधिकची कीजे गोठी केवी.
त्या तुझ्या बरोबरीला दुसरा काही पदार्थ आहे असे बोलण्यातच लाज वाटायला पाहिजे. अशा प्रसंगात तुझ्याहून मोठे कोणी आहे असे म्हणण्याची गोष्टच कशाला पाहिजे?
म्हणून त्रिभुवनी तू एकू, तुझ सारिखा ना अधिकू, तुझा महिमा अलौकिकू नेणीजे वानू.
म्हणून या सर्व त्रिभुवनात नाव घेण्यासारखा तू एकच आहेस. तुझ्या तोडीचा दुसरा कोणी नाही व तुझ्यापेक्षा अधिकही कोणी नाही. तुझे महात्म्य खरोखर लोकोत्तर आहे. त्याचे वर्णन कसे करावे हे समजत नाही.
43व्या श्लोकातही अर्जुनाने पुन्हा भगवंतांचाच महिमा गायलेला आहे. श्रीकृष्ण म्हणजे अखिल जगताचा पिता, अत्यंत पूज्य असा आद्य गुरु आहे. त्याच्या प्रभावाची तुलना करता येईल अशी दुसरी गोष्ट त्रैलोक्यातही नाही. श्रीकृष्णांच्या बरोबरीचे तोडीस तोड कोणीच नसताना त्यांच्याहून अधिक श्रेष्ठ कोणी असूच शकणार नाही. ज्ञानदेवाने या श्लोकाच्या अर्थाला अनुसरूनच आपली टीका केलेली आहे. श्रीकृष्ण म्हणजे जगताचा पिता, जगाला जन्म देणारा, म्हणजेच सर्व जगताचे उत्पत्ती स्थान आहे. त्याच्यामधून ही सर्व सृष्टी आकाराला आलेली आहे. त्यामुळे विष्णू व शंकर या सर्व देवांचा उत्पत्ती करताही श्रीकृष्णच आहेत. ज्ञानदेव सांगतात की श्रीकृष्ण म्हणजे वेदांनाही शिकवणारा आदिगुरु आहे. वेद आपल्याला परमेश्वराच्या निश्वसितातून, श्वासोच्छ्वासातून मिळाले अशी आपली श्रद्धा आहे. तीच गोष्ट ओवीत ज्ञानदेवांनी व्यक्त केलेली आहे. श्रीकृष्ण वेदांनाही शिकवणारे म्हणजे वेद त्यांनीच प्रकट केलेले आहेत, म्हणून श्रीकृष्णच आदिगुरु आहेत. सर्व गुणांमध्ये त्यांच्या बरोबरीचं कोणी नाही असं त्यांनी म्हटलेलं आहे. त्यांनी गंभीर तू श्रीरामा अशी श्रीकृष्णांना साध घातलेली आहे. राम आणि कृष्ण यांचं ऐक्य सांगितलेलं आहे. श्रीकृष्णांच्या बरोबरीचे कोणी नाही असं म्हटल्यावर श्रीराम श्रीकृष्णापेक्षा कमी दर्जाचे ठरतील अशी शंका कोणालाही निर्माण होण्याची शक्यता आहे. म्हणून त्यांनी त्यांना श्रीराम अशी साध घातली. जो राम आहे तोच कृष्ण सुद्धा आहे अशी साध घालून त्यांनी श्रीराम व श्रीकृष्णांचं ऐक्य सांगितलेलं आहे. सर्व भूतैक समा म्हणजे सर्व प्राणीमात्रांशी त्यांची समवृत्ती आहे. समत्व भाव हे त्यांचं वैशिष्ट्य आहे. श्रीकृष्ण सर्वांचा आधी असल्यामुळं आकाश सुद्धा त्यांच्यामधूनच उत्पन्न झाले आहे आणि त्या आकाशात सर्व सृष्टी सामावलेली आहे. अशा श्रीकृष्णांच्या तोडीचं दुसरं कोणी नाही. अशा या श्रीकृष्णांचा महिमा कसा गावा ते अर्जुनाला व त्याचबरोबर ज्ञानदेवांनाही कळत नाही. असं म्हणून अर्जुनानं पुढं भगवंतांच्याकडे क्षमा याचना केलेली आहे. तो भाग आपण उद्या पाहू.